नमस्कार मंडळी, मी संगीता दोहा कतारवरून. कसे आहात सर्व? आज बघा आमचा निघाला अचानक फिरायला जायचा मूड. मुलगी ड्राईव्ह करते, पाहू शकता तुम्ही. मुलीला जसं लायसन मिळालं तसं आम्ही मस्त निघतो दोघी मायलेकी, गाडी घेतो आणि निघतो फिरायला. हे बघा मुलगी ड्राईव्ह करते. तिला अचानक झाली इच्छा समोसा खायची. मला बोलली चल ना मम्मी जाऊया बाहेर. मग आम्ही निघालो. हे बघा ही कतारची नाईट नाईट व्ह्यू आहे, पाहू शकता तुम्ही. कतार नाईटमध्ये कसं दिसतं, किती छान दिसतं. पूर्ण लाईटी, खूप लाईटीवरती हा देश आहे. हे बघा पूर्ण लाईटीने सजवलं हा मॉल तर. हे बघा हे एक इंडियन सुपर मार्केट आहे. इथे सगळं आपल्या इंडियाच्या वस्तू भरपूर भेटून जातात. हे बघा पोचलो आम्ही, गाडी पार्क केली आणि निघालो. ती मुलीला घेते, हिला मागे बसवतो आम्ही, सीट बेल्ट लावतो आणि मागेच बसवतो. हे बघा इथे आहे बिकानेर. हे बिकानेरला आलो, इथे छान भेटतं सगळं. इथे आलो आहे, पाहू शकता. हा बघा हा केक कितीचा असेल सांगू शकता का तुम्ही? पंधरा रियालचा, म्हणजे तीनशे साडेतीनशेचा एक पीस आहे. आपल्या इंडियाच्या साडेतीनशेचा एक पीस आहे. हे समोरच सेक्शन आहे. हिला हवा होता केक, तिची मम्मी पे करते. केक घेतला तिच्याकरता. हे आत्ता नव्हते शाखा, हे एखाद एक वर्ष एक दोन वर्षामध्येच झाली बिकानेर इथे आले. पाहू शकता तुम्ही इथली मिठाई पण खूप महाग आहे. आहे मिठाई सगळी इथे, सगळे मिठाई मिळते इथे, पण मिठाई किती महाग आहे बघा तुम्ही इथली. हे बघा स्ट्रॉबेरी फालुदा टाईपच आहे. हे बघा खूप मिठाई महाग आहे इथली. मिठाई सगळी मिळते इथे आणि फ्रेश असते, पण महाग आहे खूप. पाहू शकता तुम्ही. हे बघा असे बॉक्स वगैरे पण पॅकिंग येते आपल्या इंडियासारखी. आपली प्रशांत मिठाई इंडियाची प्रशांत मिठाई फेमस आहे आपल्या इथे. आमच्या इकडे तर मुंबईमध्ये म्हणा प्रशांतवालाच खूप फेमस आहे. प्रशांत मिठाई खूप फेमस आहे. तसं इथे हे बिकानेरवाले यांच्याकडची मिठाई खूप फेमस आहे इथली. हे बघा मिठाई टोटल असते. खमण पण भेटते इथे, समोसे भेटतात. समोसा घ्यायला आलेलो ना. काय घेतलं छकुला, तू काय घ्यायला गेलेली?
समोसा मला नाही भेटला.
समोसा नाही भेटला आणि माझा होता उपवास म्हणून आम्ही निघालो. लगेच ती बोलली मला पण नाही खायचंय समोशाशिवाय दुसरं काय. मग आम्ही निघालो.
ए खुशी, तो केक पूर्ण पडणार इकडे तिकडे.
हिला केक हवा होता, हिने केक घेतला आणि आम्ही निघालो होता बिकानेरमधनं. बघा निघालो आम्ही इथनं आणि इथे एक इंडियन सुपर मार्केटला थोडं सामान घ्यायचं होतं, फुलं वगैरे ती घेतली आणि गाडी तोपर्यंत गाडी धुवायला दिली होती तिने. हे बघा, पंधरा रियालमध्ये गाडी धुवून घेतली या माणसांकडनं. आता यांच्याबद्दल माझी मुलगी सांगते बघा तुम्हाला पुढे. ही गाडी धुतली, पंधरा रियाल घेतात, म्हणजे आपले साडेतीनशे रुपये झाले इंडियाचे. पण ती मुद्दामून धुवून घेते यांच्याकडनं, तिला बरं वाटतं की त्यांना दोन पैसे त्यांना दोन पैसे मिळतील म्हणून ती धुवून घेते त्यांच्याकडनं. आता निघालो आम्ही.
अरे मम्मा, ते यांना पेट्रोल पंपवरून करण्यापेक्षा यांना पैसे दिलेले परवडतं ना. पेट्रोल पंपमध्ये पण काय हे असं क्लीन करून भेटणार.
किती घेतले गाडी क्लीनचे?
पंधरा रियाल.
ऐकू शकता तुम्ही, पंधरा रियाल. किती घेतले गाडी धुवायचे इथे?
गाडी धुवायचे आता तुम्हाला मी दाखवते. तुम्ही आता कोणत्याही सुपर मार्केटला वगैरे जाणार ना, तर तिथे बाहेर उभे राहतात ते लोक गाडी क्लीन करून देण्यासाठी, आणि तुम्ही त्यांना चावी द्यायची, त्यांना सांगायचं, ते फिफ्टीन रियाल घेतात फक्त. आणि इव्हन तुम्ही पेट्रोल पंपला जरी व्यवस्थित वॉश केलं ना, ते पण फिफ्टीन रियालच घेतात. हां, काय काय जण ते जास्त प्रेफर करतात.
हे बघा, ह्या मार्केटला आलेलो तेव्हा गाडी क्लीन करून घेतली आम्ही. बाहेरच असतात गाडी क्लीन करणारे.
पण मग कधी कधी काय होतं, मला असं पर्सनली वाटतं, कारण ते लोक ना दिवसभर, कारण मी एकदा दोनदा त्यांच्याशी बोलली आहे, मी त्यांना विचारलं तुम्ही किती कमवतात, ते लिटरली महिन्याचे काहीतरी समजा पाचशे रियाल आणि हजार रियाल असे कमवतात, जे इंडियाचेच दहा हजार आणि वीस हजार झाले. ज्या कम्पॅरिझनमध्ये इथे ते खूप जास्त कमी आहे. मग मी जास्त प्रेफर करते की मी त्यांच्याकडून वॉश करून घेऊ रादर दॅन मी पेट्रोल पंपमधून वॉश करू, because I feel की मग त्या ते लोक जास्त कमवू शकतात. आणि ते खरंच पूर्ण दिवस दिवसभर उन्हामध्ये उभं राहून तुमची कार वॉश करणार, जे पण येणार त्यांना वे दाखवणार, त्यांची तुमची कार वॉश करणार व्यवस्थित. जर तुम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की प्लीज आतमधून पण कार क्लीन करा, तर ते आतमधून पण कार क्लीन करून देऊ शकतात तुम्हाला. ते मच बेटर.
खरं म्हटलं तर आम्हाला गरज नसतानाही माझी मुलगी मुद्दामून त्यांना दोन पैसे मिळावं म्हणून क्लीन करून घेते गाडी त्यांच्याकडनं. सांगायचं एवढंच की गरीबाला इथे खूप आहे की एक एक रुपया कमवाय करता आलेलं असतं माणूस यू पी बिहारमधून. ती मुलं गाडी क्लीन करणारी असतात म्हणून ती त्यांच्याकडनं गाडी क्लीन करून घेते.
आणि नाही, पहिले मला असं वाटायचं की अरे हे लोक कमवत असतील खूप चांगलं, पण मी एकदा ज्यांची जेव्हा बोलली ना त्यांच्याशी, तेव्हा रिअलाइज झालं की अरे नाही, त्याच्यातून पण ते ज्या कंपनीसाठी काम करतात त्याच्यामध्ये त्यांना कमिशन भेटतं. म्हणजे असं नाही आहे की त्यांना अख्खेच्या अख्खे फिफ्टीन रिअल त्यांना भेटतात, त्याच्यातून पण त्यांना पैसे द्यावे लागतात त्यांच्या कंपनीला.
हे बाई, इथून कुठून तरी, इथून कुठून तरी आपल्याला आता.
हम्म.